नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. या ठिकाणी आजचा जो काही टॉपिक आहे तो काय आहे, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये जेवढेही झालेले महत्त्वाचे महत्त्वाचे ऑपरेशन्स असतात, बरोबर का नाही, त्याच्यावरील परीक्षेच्या दृष्टिकोनातून येणारे संभाव्य महत्त्वाचे ऑपरेशन्सवरतील प्रश्न, बरोबर. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, ऑपरेशन्सवरती हमखास एक ते दोन प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे परत एकदा सांगतो, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. एक एक प्रश्न, एक एक ऑपरेशन, ते कोणी राबवलं, कुठे राबवलं आणि ऑपरेशनचा उद्देश काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. कोणत्या दहशतवादी घटनेला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आलेलं होतं? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पहलगाम दहशतवादी हल्ला. हा जो काही भ्याड हल्ला करण्यात आला होता पाकड्यांकडून, त्याच्यावरती प्रत्युत्तर देण्यासाठी पहलगाम दहशतवादी हल्ला हा बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला झाला आणि त्या घटनेला प्रत्युत्तर देण्यासाठी सात मे दोन हजार पंचवीसला लगेच भारतीय सशस्त्र दलांनी या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सावकाशपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा. कुठलेही यूट्यूबवरतील जे काही शिक्षक शिकवत असतात, प्रत्येक शिक्षक हा चांगला शिकवत असतो. घोळ कुठं होतं माहितीये का, आपण एखाद्या शिक्षकाचा व्हिडिओ प्ले करतो, एक दोन मिनिट बघतो, लगेच निघून जातो. पुन्हा दुसऱ्या शिक्षकाचा प्ले करतो, एक दोन मिनिट बघतो, लगेच निघून जातो. तसं कधी करायचं नाही. एखादा टॉपिक सिलेक्ट करायचा, व्हिडिओ सिलेक्ट करायचा आणि शेवटपर्यंत पाहायचा आणि ते प्रश्न लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा गोष्टी तुम्ही लिहून घेतात तेव्हा एकाच टॉपिकवरती तुम्हाला दोन वेळेस रिव्हिजन होतं. लिहून घ्या. भारताने कोणत्या देशासाठी ऑपरेशन ब्रह्म नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, म्यानमार या देशासाठी भारताने ऑपरेशन ब्रह्म नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं. या ऑपरेशन ब्रह्मच्या मागचा उद्देश काय होता, तर भूकंपग्रस्तांसाठी मानवतावादी मदत प्रदान करणे या उद्देशाने ऑपरेशन ब्रह्म या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑनलाईन बाल लैंगिक शोषण रोखण्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये सीबीआयने कोणते ऑपरेशन सुरू केलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन हॉक नावाचं ऑपरेशन. कोणतं? ऑपरेशन हॉक नावाचं ऑपरेशन, ज्या ऑपरेशनचा मागचा उद्देश काय होता, आंतरराष्ट्रीय ऑनलाईन बाल लैंगिक शोषण रोखण्यासाठी. आणि कोणी सुरू केलं होतं, तर सीबीआयने.
ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने ऑपरेशन डेव्हिल हंट नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बांगलादेश या देशाने ऑपरेशन डेव्हिल हंट नावाचं ऑपरेशन या ठिकाणी सुरू केलं होतं. या ऑपरेशनचा मागचा उद्देश काय होता? तर माजी पंतप्रधान शेख हसीनाच्या निष्ठावंतांना लक्ष्य करणे, त्यांना पकडणे, त्यांना कॅच करणे, त्याच्यासाठी या ठिकाणी ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू करण्यात आलं होतं. आणि या ऑपरेशनचं नेतृत्व कोण घेतलं होतं? मोहम्मद युनुस. आणि कोण आहेत? बांगलादेशचे पाचव्या क्रमांकाचे मुख्य सल्लागार आहेत मोहम्मद हुनुस युनुस यांनी या ठिकाणी ऑपरेशन डेव्हिल हंटचं नेतृत्व केलेलं होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या देशातून नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंधू नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इराण. इराण या देशातून नागरिकांना बाहेर काढण्यासाठी आपल्या प्यारा भारताने ऑपरेशन सिंधू या ठिकाणी सुरू केलं होतं. एक पॉइंट लिहून घ्या, इराण इस्रायलच्या युद्धादरम्यान भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने सुरू केलेलं हे ऑपरेशन होतं. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये अमरनाथ यात्रा सुरक्षतेसाठी सुरू करण्यात येणाऱ्या भारतीय लष्कराच्या ऑपरेशनचं नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑपरेशन शिवा. काय नाव आहे? ऑपरेशन शिवा. अमरनाथ यात्रा सुरक्षतेसाठी सुरू करण्यात येणाऱ्या या भारतीय लष्कराच्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन शिवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या राज्याने बनावट जे काही संत असतात, मॉन्क असतात, फेक मॉन्क असतात, बनावट संत असतात, त्यांच्या विरुद्ध ऑपरेशन कलानेमी नावाचं ऑपरेशन सुरू केलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हे जे काय ऑपरेशन कलानेमी आहे याच्या मागचा उद्देश काय आहे? तर लोकांना फसवणाऱ्या आणि धर्माचा गैरवापर करणाऱ्या बनावट संतांवरती कठोर कारवाई करणे या उद्देशाने बनावट संतांविरुद्ध ऑपरेशन कलानेमी ऑपरेशन सुरू केलं होतं उत्तराखंड राज्याने. पुढचा प्रश्न, इस्रायल या देशाने इराण विरुद्ध अलीकडेच राबवलेल्या ऑपरेशन रायझिंग लायनचा उद्देश काय होता? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, टार्गेट न्यूक्लिअर साइट्स. म्हणजेच काय, इस्रायलने इराणमधल्या ज्या काय या ठिकाणी न्यूक्लिअर साइट्स होत्या त्या तबाह करायच्या, त्या उद्ध्वस्त करायच्या या उद्देशाने या ठिकाणी ऑपरेशन रायझिंग लायन नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं इस्रायलनं इराण देशाच्या विरुद्ध. लक्षात घ्या, आता या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकतं. ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायली लष्करी कारवाई आहे. इराणच्या अणु आणि लष्करी पायाभूत सुविधांना लक्ष्य करण्यासाठी हे करण्यात आलं होतं. पर्टिक्युलरली हे जे काही न्यूक्लिअर साइट्स होते कुठे कुठे होते?
नतांज आणि इस्फहान या दोन ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, इराणने कोणत्या देशाविरुद्ध ऑपरेशन टू प्रॉमिस तीन या ठिकाणी सुरू केलं होतं? नवव्या नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. साधी गोष्ट आहे, एक चापट मारली की दुसरी चापट मारलीच पाहिजे असंच आहे ना. इस्रायलने कोणतं केलं? ऑपरेशन रायझिंग लायन, आणि लगेच त्यांच्या विरोधात इराणने कोणतं केलं? तर या ठिकाणी ऑपरेशन टू प्रॉमिस, बरोबर. ठीक आहे. इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी इराणच्या लष्करी आणि आण्विक स्थळांना ज्या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलं होतं या ऑपरेशन रायझिंग लायनच्या द्वारे त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन टू प्रॉमिस तीन नावाचं या ठिकाणी ऑपरेशन केलं होतं इराण या देशाने इस्रायलच्या विरोधात. पुढचा प्रश्न, अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरमध्ये कोणत्या देशाला लक्ष्य करण्यात आलं होतं? पहा लगेच हा मध्ये पडला, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरमध्ये इराण या देशाला लक्ष्य करण्यात आलेलं होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी भारतीय तटरक्षक दलाचे कोणते ऑपरेशन होतं? तर पर्याय क्रमांक बी ऑपरेशन ऑलिव्हिया. लक्षात घ्या, ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी ऑलिव्ह हा शब्द आहे, त्याच्यामुळेच ऑपरेशनमध्ये देखील ऑलिव्ह या शब्दाचा उल्लेख आहे. उद्दिष्ट काय होतं? तर ऑलिव्ह रिडले टर्टल ओडिसा किनाऱ्याचे संरक्षण करणे. पुढचा प्रश्न, भारताने म्यानमार, व्हिएतनाम आणि लाओस या ठिकाणी झालेल्या वादळामुळे मदतीसाठी कोणत्या मोहिमेअंतर्गत मदत पाठवलेली आहे? त्या मोहिमेचं, त्या ऑपरेशनचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए ऑपरेशन सद्भाव, बरोबर. या ठिकाणी अलीकडेच टायफून यागीचा फटका बसला होता, त्याच्यामुळे म्यानमार, व्हिएतनाम आणि लाओस या देशाला या ठिकाणी मोहिमेअंतर्गत कोणत्या ऑपरेशन सद्भाव मोहिमेअंतर्गत मदत पाठवलेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने ऑपरेशन नान्हे किंवा नन्हे फरिश्ते सुरू केलेलं आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आर पी एफ, बरोबर. हा एक काय आहे? एक समर्पित बाल बचाव उपक्रम आहे, बाल बचाव, त्याच्यामुळे या ठिकाणी ऑपरेशनचं नाव नान्हे नाही, नन्हे फरिश्ते असं असलं पाहिजे, बरोबर. ऑपरेशन नन्हे फरिश्ते या ठिकाणी आर पी एफने सुरू केलं होतं. रेल्वे सुरक्षा दल या कारवाई अंतर्गत दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान आर पी एफने जवळपास चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणीस मुलांना तस्करीपासून वाचवलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये जंगलातील आगींवरती मात करण्यासाठी भारतीय हवाई दलाने बांबी बकेट ऑपरेशन केलेलं होतं? तर पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला आठवतंय उत्तराखंडमध्ये नैनिताल या ठिकाणी आग विझवण्यासाठी भारतीय हवाई दलाने M I seventeen V five या हेलिकॉप्टरचा वापर केलेला होता या ठिकाणी या जंगलातील आगीवरती मात करण्यासाठी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन इंद्रावती नावाचं ऑपरेशन या ठिकाणी केलेलं होतं? तर पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हैती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैती देशामधील बिघडलेली सुरक्षा परिस्थिती लक्षात घेऊन हे ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, गुरांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये ऑपरेशन कामधेनू नावाचं ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं? तर पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, अलीकडेच ऑपरेशन सर्व शक्ती नावाचं ऑपरेशन कोणी सुरू केलेलं आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आपल्या भारतीय सैन्याद्वारे या ठिकाणी ऑपरेशन सर्व शक्ती नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं, ज्याचा उद्देश काय होता? दहशतवाद्यांचा खात्मा करणे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत नावाचं ऑपरेशन सुरू केलं आहे? तर पर्याय क्रमांक ए केरळ या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत नावाचं ऑपरेशन सुरू केलं आहे, ज्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर A M R anti microbial प्रतिरोधचा सामना करणे म्हणजेच प्रतिजैविकांचा अनावश्यक आणि गैरवापर रोखणे या उद्देशाने या ठिकाणी सुरू केलेलं ऑपरेशन होतं. पुढचा प्रश्न, ऑपरेशन अल अक्सा फ्लड कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी हिजबुल्ला यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. सुरुवात होती या ठिकाणी हमासपासून. ऑपरेशन अल अक्सा फ्लड या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं होतं? तर पर्याय क्रमांक सी इस्रायल या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारताने ऑपरेशन अजय या ठिकाणी सुरू केलेलं ऑपरेशन होतं. पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत ऑपरेशन ब्रॉडर स्वार्ड चालवलेलं आहे? एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने अमेरिका देशासोबत ऑपरेशन ब्रॉडर स्वार्ड या ठिकाणी ऑपरेशन चालवलेलं आहे. का? तर बेकायदेशीर आणि मान्यता नसलेले औषधे, उपकरणे किंवा रसायने रोखण्यासाठी. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियान कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आलं आहे, ज्याच्यामध्ये उद्देश काय आहे? दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या ठिकाणी सिकलसेल ॲनिमियाचे उच्चाटन करून टाकणे हा याच्या मागचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणत्या देशाला मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन करुणा नावाचं ऑपरेशन केलेलं होतं? तर पर्याय क्रमांक बी म्यानमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चक्रीवादळग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी हे ऑपरेशन केलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारताने टिंबटिंबमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं होतं. तर पर्याय क्रमांक ए सुदान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, भारताने टिंबटिंबला मदत करण्यासाठी ऑपरेशन दोस्त नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही, पर्याय क्रमांक ए तुर्की आणि पर्याय क्रमांक बी सिरिया या दोन देशाला मदत करण्यासाठी ऑपरेशन दोस्त नावाचं ऑपरेशन या ठिकाणी भारताने राबवलेलं होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन गंगा नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं होतं? तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी जे काही युक्रेन नावाचा देश आहे, जे काही रशिया आणि युक्रेनमध्ये जे काही युद्ध सुरू होतं त्या ठिकाणी युक्रेन देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन गंगा नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं होतं. पुढचा प्रश्न, ऑपरेशन समुद्र सेतू दोन खालीलपैकी कोणाद्वारे सुरू करण्यात आलेलं ऑपरेशन आहे? तर पर्याय क्रमांक बी भारतीय नौदलाद्वारे ऑपरेशन समुद्र सेतू दोन हे नावाचं ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, ऑपरेशन ऑलिव्हिया खालीलपैकी कोणाद्वारे सुरू करण्यात आलेलं होतं? तर या ठिकाणी I C G Indian Coastal Guard भारतीय तटरक्षक दलाच्या द्वारे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, वंदे भारत मिशन कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने. एक पॉईंट लिहून घ्या, कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवरती परदेशामध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारतीय नागरिकांना टिंबटिंब मधून बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू करण्यात आलेलं होतं. तर पर्याय क्रमांक सी अफगाणिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता एकदा काय करूया, जेवढीही ऑपरेशन असतात कोणाच्याद्वारे राबवण्यात आले, कशासाठी राबवण्यात आले, एकदा याच्यावरती मन लावून रिव्हिजन टाकूया. ऑपरेशन मुस्कान इलेव्हन तेलंगणा पोलिसाद्वारे साडेसात हजारापेक्षा अधिक मुलांची सुटका करण्यात आली. ऑपरेशन अखल जम्मू काश्मीरमध्ये अखल खुलसन वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात. ऑपरेशन अलर्ट सीमा सुरक्षा दलाच्याद्वारे स्वातंत्र्य दिवसापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करण्यासाठी. ऑपरेशन संस्कार राजस्थान पोलिसांच्या द्वारे सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी. ऑपरेशन चक्र सीबीआयच्या द्वारे आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी. त्यानंतर operation black forest Chhattisgarh Telangana सीमेवर नक्षल विरोधाच्या विरोधामध्ये. ऑपरेशन गुदर जम्मू काश्मीरमधील गुदर जंगलामध्ये दहशतवादाच्या विरोधामध्ये. मिशन मौसम जम्मू काश्मीरच्या या अंतर्गत रडार बसवण्यात आलेला आहे अधिक अचूक हवामान अंदाज मिळवण्यासाठी. ऑपरेशन राहत भारतीय सैन्याच्या द्वारे पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी. ऑपरेशन हायची सिक्स सीबीआयद्वारे आंतरराष्ट्रीय सायबर गुन्ह्यांच्या विरोधामध्ये हे ऑपरेशन करण्यात आलं होतं. ऑपरेशन फायर ट्रेल भारतामध्ये चीनी फटाक्यांच्या बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी. ऑपरेशन व्हाईट कॉल्ड्रॉन गुजरातमध्ये अंमली पदार्थ विरोधामध्ये हे अभियान केलं करण्यात आलं होतं. ऑपरेशन टू प्रॉमिस इराणने इस्रायल देशाच्या विरुद्ध केलेलं ऑपरेशन आहे. ऑपरेशन रायझिंग लायन इस्रायलने इराण देशाच्या विरुद्ध केलेलं ऑपरेशन आहे. ऑपरेशन सिंधू इस्रायलमधून भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन बशार अल फतह इराणने अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधात हे ऑपरेशन केलेलं होतं.
ऑपरेशन बिहाली लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन चक्र फाईव्ह सीबीआयद्वारे सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधामध्ये केलेलं हे ऑपरेशन होतं. ऑपरेशन मेलॉन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोद्वारे ड्रग्जच्या विरोधामध्ये हे ऑपरेशन केलं करण्यात आलं होतं. ऑपरेशन शिवा भारतीय लष्कराच्या द्वारे अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी हे ऑपरेशन करण्यात आलं होतं. ऑपरेशन कलानेमी उत्तराखंडमध्ये उत्तराखंड राज्य सरकारने ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी हे ऑपरेशन केलेलं होतं. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी आणि ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सद्वारे मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी हे या ठिकाणी ऑपरेशन्स राबवण्यात आलेलं होतं. ठीक आहे, काय पाहिलं आजच्या व्हिडिओमध्ये? दोन हजार पंचवीस मध्ये जेवढेही महत्वाचे महत्वाचे ऑपरेशन्स राबवण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या दलाच्या मार्फत, वेगवेगळ्या देशाच्या मार्फत, वेगवेगळ्या मानवतावादी मदत करण्यासाठी, वेगवेगळ्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी, या सर्व प्रकारच्या परीक्षाभिमुख इम्पॉर्टंट असणाऱ्या ऑपरेशन्सवरती आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. मनातून सांगतो, खरंच व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला नक्की लाईक करा. जवळच्या मित्रमैत्रिणींना यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी हे जे काय आपले कंटेंट असतात हे शेअर करा तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये. आणि ही जी काही संध्याकाळची साडेसातची सिरीज आहे, पुढचे जे काही या ठिकाणी व्हिडिओज आहेत ते कोणकोणत्या टॉपिकवरती बनवायचे याच्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सजेशन टाकू शकता. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि या ठिकाणी जाताना एकदाच एवढंच बोलेल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस.
सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी सहा ऑक्टोबरला आहे. सात ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा. दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस. चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस. पाच सप्टेंबर शिक्षक दिवस. आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस. अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस. चौदा सप्टेंबर हिंदी दिवस. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस. एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस. बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस. सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस. सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस. अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.